नमस्कार, विराशमनी किचनमध्ये तुमचं सर्वांचं मी अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण खान्देशी पद्धतीने रवा गुळाची सांजोरी बघूया. चला मग आपण वेळ न घालता अगदी झटपट रेसिपीला आपण सुरुवात करूया. मी एक बाऊलभर बारीक रवा घेतला, त्याला स्वच्छ चाळून घेतला, गॅसवर कढई गरम करायला ठेवली. आता आपण त्यामध्ये रवा घालून घेऊया. हा रवा मी वजनी प्रमाणाने घेतला तर तो पाव किलो रवा आहे. आता आपण छान त्याला भाजून घेऊया. त्याला सतत हलवत राहायचं म्हणजे खाली तो लागणार नाही आणि गोल्डन होतो तोपर्यंत आपण त्याला छान भाजणी करून घेऊया. खानदेशामध्ये ही रेसिपी अक्षय तृतीयेला अगदी आवर्जून बनवली जाते. आपला रवा छान असा भाजला गेला आहे, त्याला छान असा गोल्डन कलर आला आहे. आता आपण रवा काढून घेऊया. आता आपण गुळाचा पाक करूया. ज्या भांड्याने मी रवा घेतला त्याच भांड्याने आता पाणी घेतलं आहे. पाणी छान गरम झालं की त्यामध्ये त्याच मापाने गूळ घेतला, त्यामधून मी थोडा काढून घेतला. तुम्ही तुमच्या गोडनुसार कमी जास्त करू शकता. आता आपण त्याला छान असं पाण्यामध्ये विरघळून घेऊया. आपल्याला काही त्याचा पाक तयार करायचा नाही, अगदी असा एक तारी पाक याने हाताला असं चिपकलं की समजायचं आपला पाक तयार झाला आहे. अगदी दहा ते पंधरा मिनिटामध्ये आपला पाक तयार झाला. आता आपण रव्यामध्ये हळूवार टाकूया आणि त्याला आपण आता चमच्याने मिक्स करून घेऊ आणि पुन्हा राहिलेला पाक तोही आपण पूर्ण टाकून घेऊया. तुम्हाला असं वाटत असेल की रव्यामध्ये पाक जास्त झाला आहे, गुळाचं पाणी जास्त झालं आहे, पण नाही, रात्रभर जेव्हा ते मुरलं जाईल तेव्हा पूर्ण असे छान असा रवा फुलून येईल. आता आपण त्याला रात्रभर मुरवत ठेवून घेऊया. सकाळी मी उघडून बघितला, आपला सांजोऱ्याचा सांजा अगदी छान मऊ लुसलुशीत झाला आहे. छान असा रवा फुलून आला आहे. गॅसवर छोटी कढई ठेवून आपण खसखस भाजून घेऊ. अगदी नॉर्मल भाजायची, जेणेकरून तिचा कच्चटपणा जाईल आणि वासही येणार नाही. आता आपण खसखस काढून घेतली. त्यानंतर त्यामध्ये अर्धी वाटी खोबऱ्याची मी ती किसून घेतली. खोबरंही आपण नॉर्मल भाजून घेऊ. पारंपरिक पद्धतीने म्हटलं की त्यामध्ये कच्चंच वापरलं जातं, पण मी थोडं भाजून घेते. भाजल्याने सांजाला अधिक चव लागते. खोबऱ्याचा किसही काढून घेतला.
ड्रायफ्रूट्स टाकून आपण त्यांनाही छान आपण परतून घेऊ. अगदी मंद आचेवर सर्व भाजणी करायची आहे. सांजोरी म्हटली की लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्व अगदी आवळून खातात. ड्रायफ्रूट्सही आपण काढून घेतले. आता आपण त्यामध्ये चारोळी थोडी भाजून घेऊया. चारोळी टाकली की सांज्याला अधिक चव येते. चारोळी मी काढून घेतली. आता आपण सांजामध्ये खसखस टाकूया. ड्रायफ्रूट्स त्यामध्ये मी चारोळी घातली. त्यानंतर खोबऱ्याचा किस आणि वेलची पावडर. मी सांजा तयार केला आणि त्याचा घरात अगदी सुगंध पसरला, अगदी सुवास आला. आता आपण छान सर्व हाताने मिक्स करून देऊया. सर्व जिन्नस ते एकत्र होऊन जातील. झाला आपला आता सांजा रेडी तयार. झाकण लावून आपण आता सांजा बाजूला ठेवून देऊया. त्यानंतर आपण पुढची प्रोसेस बघूया. ज्या भांड्याने मी रवा घेतला त्याच भांड्याने मी आता मैदा घेते. दीड भांडे मी मैदा घेतला आणि त्यानंतर त्यामध्ये पाऊण भांडे मी रवा घेते. रवाही छान आपण बारीकच घ्यायचा, तोही त्यामध्ये टाकून देऊया. आपली सांजोरी अगदी छान रवेदार आणि खुसखुशीत होईल. त्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालूया आणि एक चमचा पिठी साखर. पिठी साखर घातल्याने आपली सांजोरी अगदी गोल्डन तिला कलर येतो. आणि त्यामध्ये आपण एक चमचा साजूक तूप घालूया, अगदी कडकडीत केलेलं, गरम केलेलं. त्यानंतर आपण चमच्याने हलवून घेऊया, कारण की ते गरम आहे त्यामुळे आपण हाताने हलवायचं नाही. गार झाल्यानंतर मग आपण हाताने छान असं मिक्स करूया. ही सांजोरी इन्स्टंट पद्धतीने दाखवत आहे. खानदेशामध्ये गहू ओलून सांजोरी बनवले जाते. हळूहळू पाणी घालायचं आहे, आपल्याला घट्टसर गोळा तयार करायचा आहे. सांजोरी म्हटली की लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत अगदी सर्वांनाच आवडते. आता आपण सर्व गोळा एकजीव करून घेऊया.
अगदी घट्टही नाही आणि अगदी पातळही नाही, जेणेकरून तो रवा छान असा त्याच्यात फुलून येईल. त्याच्यावर आपण भांडे झाकून देऊ आणि अर्धा तासासाठी त्याला आपण मुरवत ठेवूया. अर्धा तास झाल्यानंतर आपण गोळा पोळपाटवर छान असं त्याला मळून घेऊ. अगदी छान रवा फुलून आला. त्यानंतर आपण त्याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया या पद्धतीने. आता आपण थोडा मैदा लावून छान अशी त्याची पुरी लाटून घेऊया. लग्नात केल्या जाणाऱ्या पारंपरिक पद्धतीने खुसखुशीत सांजोरी ही अगदी आवर्जून बनवली जाते. आता आपण या पद्धतीने छान अशी पुरी लाटून घेतली. अगदी जाडही नाही आणि बारीकही नाही. या पद्धतीने आपण दुसरीही लाटून घेऊया. अक्षय तृतीया विशेष खान्देशी घरोघरी केली जाणारी पारंपरिक पद्धतीने रवा गुळाच्या सांजोरी एकदम सोपी पद्धतीने मी तुम्हाला दाखवत आहे. दुसरी पुरी मी लाटून घेतली. सांज्यामध्ये आपण दोन चमचे साजूक तूप घालूया. तूप घातल्याने सांज्याला अधिक छान चव लागते आणि रवाही छान असा मोकळा मोकळा होतो. तुम्ही यामध्ये तेलही वापरू शकता. आता आपण सांजोरी भरून घेऊया. लग्नामध्ये सांजोरी करता करता गाणेही म्हटले जायचे आणि सांजोरीही भरली जायची. अगदी झटपट तयार व्हायच्या सांजोऱ्या. या पद्धतीने मी सर्व सांजा भरून घेतला. आता आपण काठाला काडीने कापूस लावून आपण सर्व काठाला पाणी लावून घेऊया. या पद्धतीने सर्व बाजूने आपण हळूवारपणे लावून घेऊया. तुम्ही दूधही लावू शकतात. त्यावर पुरी लाटलेली अगदी हळूवारपणे ठेवूया आणि बोटाच्या साहाय्याने आपण सर्व तिला पॅक करून घेऊ, जेणेकरून तळताना ती अजिबात फुटणार नाही. या पद्धतीने आता आपण कटरच्या साहाय्याने तिला छान असं गोल आकार देऊन घेऊया. सांजोरी म्हटली की त्यामध्ये सांजा अगदी भरपूर भरायचा. सांजोरी अगदी अशी गुबगुबीत तयार होते. आता आपण सर्व काठ छान कटरने कापून घेतले आणि सर्व काठ काढून त्यांना पुन्हा आपण पिठाला वापर करूया. हे बघा किती छान गुबगुबीत आपली सांजोरी तयार झाली. मी सर्व सांजोऱ्या लाटून घेतल्या आणि भरून घेतल्या. कढईमध्ये तेल गरम करायला मी अगोदरच ठेवलं होतं. आता आपण हळूवारपणे सांजोरी टाकून त्याच्यावर थोडे थोडे आपण तेल असं चमच्याने टाकत राहायचं. सर्व बाजूने छान तळली जाते. तुम्ही तुपामध्येही सांजोरी तळू शकता, पण मी तेलाचा वापर केला आहे. बघा किती छान आपली टंब सांजोरी फुलली आहे, अगदी गुबगुबीत तयार झाली आहे. आता आपण तिला तेल नितरून काढून घेऊया एका प्लेटमध्ये. दुसरी सांजोरी मी तळून दाखवते, तीही हळूवार आपण टाकूया आणि त्याच्यावरही थोडे थोडे करून तेल आपण टाकून छान तिला असं गोल्डन होते तोपर्यंत तळून घेऊया. ती छान अशी टंब फुलली बघा, अगदी मस्त गुबगुबीत झाली. तिलाही आपण काढून घेऊया. सर्व मी सांजोऱ्या तळून घेतल्या. तुम्हाला मी सांजोरी तोडून दाखवते. बघा किती छान आपली सांजोरी तयार झाली. अगदी छान सारण पूर्ण भरलेली सांजोरी आहे, मस्त. तुम्हाला कशी वाटली माझी सांजोऱ्यांची रेसिपी? नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया आपण पुढच्या रेसिपीला. तोपर्यंत मस्त खात राहा आणि माझी पुढची रेसिपी बघत राहा.